तिकडे भाजप कार्यालयाबाहेर संशयास्पद बॅग आढळली आहे. दिल्ली पोलिसांकडून याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. भाजपच्या कार्यालयाबाहेर संशयास्पद बॅग आढळून आलेली आहे. दिल्लीमध्ये ही घटना घडली आहे. भाजपच्या कार्यालयाबाहेर संशयास्पद बॅग आढळली आहे आणि दिल्ली पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, भाजप कार्यालयाबाहेर संशयास्पद बॅग आढळून आल्याचं कळत आहे.
बिलकुल, पंडित पंत मार्ग हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, कारण काही मीटर अंतरावरच संसदेचं प्रवेशद्वार आहे, जे की बॅक गेट असं म्हटलं जातं त्याला, आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूला भाजपचं कार्यालय आहे आणि तिथेच ही बॅग आढळलेली आहे. हा संवेदनशील भाग आहे, कारण पार्लमेंटची सुद्धा सुरक्षा जी आहे ती या ठिकाणी असते आणि बीजेपीचं पण कार्यालय आहे. आणि ही जी बॅग आहे ही बॅग एखाद्या पोलिसाची आहे का, कारण जे सुरक्षावर तैनात पोलीस आहेत त्यांची कदाचित ही बॅग असावी असा अंदाज वर्तवला जातोय, पण अद्याप कोणी बॅग घ्यायला आलेलं नाहीये, त्यामुळे बॅरिकेड्स लावून ही बॅग वेगळी ठेवण्यात आलेली आहे.
नक्कीच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दिल्ली तर दिल्लीमध्ये ही संशयास्पद बॅग आढळून आली आहे. भाजप कार्यालयाबाहेर ही बॅग आढळून आलेली आहे.